नमस्कार बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. महत्त्वाची एक बातमी जो तुमच्या समोर दिसत आहे, हा जो गव्हर्नमेंटचा GR आहे, शासन निर्णय आहे, एक महत्त्वाचा आहे जो कामगार बांधवांसाठी आहे आणि सर्वांना एक पेन्शन मिळणार आहे. त्या रिलेटेड हा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काय काय आपण GR मध्ये माहिती दिलेली आहे सर्व माहिती बघणार आहे आणि कशा प्रकारे तुम्ही हा GR download करू शकता हे पण बघणार आहे. संपूर्ण खरी माहिती असून कोणतीही खोटी माहिती नाही आहे दिलेली. तर तुम्ही बघू शकता की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई या योजनेची सविस्तर माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा दिनांक 19 जून म्हणजेच मागच्या महिन्यामध्ये हा GR निघालेला आहे आणि या महिन्यापासून त्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण GR आहे. इथं संदर्भ माहिती दिलेली आहे आणि प्रस्तावना पण दिलेली आहे की इमारत बांधकामाच्या कोणत्या नियमामध्ये बसून आपण ह्या जी पेन्शन योजना आहे ती चालू करतो. पेन्शन सर्वांसाठी आहे. तुम्ही काळजीपूर्वक पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल की कशा प्रकारे तुम्ही या पेन्शनचा लाभ घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकत. तर सर्वप्रथम शासन निर्णय काय आहे की महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळांतर्गत नोंदणीत 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर लागू करण्यात आलेली निवृत्ती योजना. म्हणजे तुमचं आता वय किती असतो, जेव्हा तुम्हाला 60 वर्षे पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला या पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. निवृत्ती योजनेची पात्रता आणि निकष काय आहे? वयाची 60 वर्षे पूर्ण केलेल्या मंडळाकडे सलग 10 वर्षे नोंदणीत असलेले कामगार सदर योजनेस पात्र राहतील. समजा जर तुमचं आता वय 40 असेल आणि जर तुम्ही 60 वर्षे पूर्ण झाल्यानंतर जर तुम्ही आता नोंदणी केलेली आहे तर तुम्ही 20 वर्ष नोंदणीत राहणार आहे. तर तुम्ही 20 वर्ष नोंदणी केलेली असेल तर तुम्हाला 60 वर्षाचे झाल्यानंतर दर महिन्याला 1000 म्हणजे वर्षाला 12,000 रुपये मिळतील. हे अशी योजना आहे. तर यापुढे पण बघणार आहे, जर तुमच्या घरामध्ये पती आणि पत्नीचे दोघांचं जर असेल नोंदणी तर ते दोघांना स्वतंत्र म्हणजे सेपरेट सेपरेट तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यानंतर पतीच्या मृत्यूनंतर किंवा पत्नीच्या मृत्यूनंतर कामगाराने जर अर्ज केला असेल तर त्यापैकी एकालाच मिळणार आहे, बरोबर. आणि केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्याला अनुसरून हे दिलेलं आहे. योजनेचे निकष काय? मंडळाकडे नोंदणीत पात्र कामगारांना त्याच्या मंडळातील कालावधी निवृत्ती अदा करण्यात येणार आहे. मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुवर्षे निवृत्तीचे प्रमाणपत्र खालीलप्रमाणे. जर तुम्ही मंडळाकडे 10 वर्ष नोंदणी होती म्हणजे तुम्ही आता 50 वर्षाचे आहे आणि तुम्ही 10 वर्ष नोंदणी केली म्हणजे तुम्ही आता 60 वर्षात झाले असाल तर तुम्हाला 50% पेन्शन मिळणार आहे. दर महिन्याला 500 रुपये म्हणजे वर्षाला 6,000 रुपये. जर तुम्ही 15 वर्ष नोंदणी केली असेल तुम्हाला 75% मिळणार आहे म्हणजे वर्षाला 9,000 रुपये, वर्षाला 9,000 रुपये. आणि 20 वर्ष नोंदणी केलेली असेल तर 100% म्हणजे महिन्याला 1,000 रुपये. अशा प्रकारे मंडळाकडे जो कर जमा होतोय, जे बिल्डर्स लोक कर जमा करतात त्यातून तुम्हाला लाभ देता येणार आहे. आणि या खाली आपण याचा अर्ज बघणार आहोत की कशा प्रकारे अर्ज भरायचा आहे.
तुम्ही बघू शकता की संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र अर्जाची छाननी करतील. म्हणजे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी अर्ज द्यायचा आहे. बघू शकता की मंडळाच्या बांधकाम कामगाराचे बँक खाते बदलायचे असल्यास जिल्हा कामगार सुविधा केंद्रात मंडळ करावं. तुमच्या बँक खात्यावरच येईल. जर खातं बंद पडलेलं असेल आणि त्याला चालू करायचं असेल तर जिल्हा कामगार सुविधा केंद्र, तुमचा जो जिल्हा असेल, तर अकोला, अमरावती, पुणे, नाशिक, नागपूर, जो तुमचा जिल्हा असेल त्या जिल्ह्याच्या ठिकाणी एक ऑफिस असते. त्याचा ॲड्रेस जर लागत असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचा ॲड्रेस देईल, त्याचा पत्ता देईल. आता ही कशा प्रकारे मिळणार आहे, तरी ऑनलाईन अर्ज असणार आहे त्याचा आणि बँकेमध्ये जाऊन तुम्हाला अर्ज तो म्हणजे बँक नंबर वगैरे देऊन तुम्हाला तो अर्ज भरायचा आहे व्यवस्थितपणे. आता याचे प्रमुख वगैरे कोण असणार ही इथं माहिती दिलेली आहे, तुम्ही तो GR वाचून घ्या. आता आपण बघणार आहोत की अर्ज कसा राहणार. तर हा तुमच्या पुढे अर्ज आहे, अर्जाचा नमुना आहे. इथं बांधकाम कामगाराचे नाव येणार आहे, तुमचे जे नाव आहे ते, त्याच्यानंतर तुमचा नंबर, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर आधार क्रमांक, जन्मदिनांक आणि तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे, नोंदणी क्रमांक, तो पण येणार आहे. नंतर वयाची 60 वर्षे पूर्ण झाल्याची जी तारीख आहे ती, प्रथम नोंदणी केली म्हणजे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन काय कधी केलं ते, जिल्ह्याचे ठिकाण, नोंदणीचा कालावधी, या सर्व गोष्टी, नोंदणी नूतनीकरणासाठीचा दिनांक कधी कधी केलेला आहे, तुम्ही कोणत्या कोणत्या कालावधीमध्ये, जर तुम्ही 2010मध्ये केली नोंदणी किंवा 2012मध्ये किंवा 15मध्ये नोंदणी केली आणि मग तुमचं नूतनीकरण कधी केलं, या सर्व गोष्टी इथं आहेत. बँक खात्याचा तपशील, बँकेचे नाव, खाते क्रमांक, IFSC code आणि तुम्ही जर दुसऱ्या पेन्शनचा लाभ घेत असाल तर तुम्ही याला पात्र राहणार नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. बाकीच्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर शिफारस प्रमाणपत्र, याच्यामध्ये पण तुमचं नाव, नोंदणी क्रमांक आणि अंतर्गत किती वर्ष झालेली आहे, रोजी पूर्ण झाली ती दिनांक, या सगळ्या गोष्टी आणि तुमची सही आणि वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र, या सगळ्या गोष्टी या तीन आहेत आणि या व्यवस्थित भरायच्या आहे. इथे दिलेली सर्व माहिती व्यवस्थित भरायची आणि ते जिल्हा कामगार सुविधा केंद्रात जमा करायचे आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर कमेंट करा. जर किंवा तुम्हाला दुसरं क्लेम रिलेटेड किंवा स्कॉलरशिप रिलेटेड मुलांसाठी काही अडचण असेल तरी देखील तुम्ही कमेंट करू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुमच्यासमोर येतील. शेतकरी, कामगार आणि शिक्षण या संबंधित सर्व जे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध असतात. धन्यवाद.